नाही तर ते मग कार्यक्रम करतील. चला बस झालं, नको टाइम जायला आता, सारखं सारखं एकाच गोष्टीत मोगम टाइम घालू नये. त्यांनी सदोतीस लाख लोकांना आतापर्यंत प्रमाणपत्र वितरित केलेत. त्याचं त्यांनी त्याचाही एक पत्र आपल्याकडे दिले. आपलं म्हणणं आहे मग बाकीचे कशाला ठेवले? त्यांच्या वंशावळी जुळवणं काम आहे सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यासाठी समिती केली. आता एक मुद्दा आपला क्लिअर झालाय, चोपन्न लाख नोंदीचे प्रमाणपत्र द्या तर त्यांनी सदोतीस लाख मराठ्यांना दिलेत, वरचे किती राहिले असते दहा पंधरा लाख ते सुद्धा लगेच देतो. पण आता ज्या लोकांना मिळालेत त्यांचा डाटा बी आपण मागितला, नेमके दिलेत कोणाला, म्हणजे आपल्याला त्याच्यात ते स्वतः सुद्धा येईल. आता ते काय ते लय मोठा विषय नाही, ते म्हणजे काय आपण लावून धरण्याचा विषय नाही. डाटा म्हणजे लावून धरणं, नशीब आपलं प्रमाणपत्रात हे ते लावून धरणं, डाटा नाही, पण तरी आपण मागितलं. तुम्ही ह्या सत्तावन्न लाख लोकांना कोणाला दिले त्याच्या नावासह आम्हाला डाटा द्या. एक मुद्दा क्लिअर झाला, चोपन्न लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र त्यांनी वितरित केलेत, राहिलेले सुद्धा करायला लागले. आणि हे जर आम्ही अंतरवले होते तेव्हा सांगितलं असतं नसतं जमलं, काहीतरी खोड्या करून ठेवायच्या आणि त्यांच्या नातेवाईकांना अर्ज करा, ते काम त्यांना लगेच प्रमाणपत्र दिले जातील. दुसरं, शिंदे समिती ही रद्द करायची नाही. या समितीनं काम वाढवत राहायचं, नोंदी सापडत राहायच्या, कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा तिने काम करायचं. त्यांनी तिची दोन महिने मुदत वाढवली आणखी. आपलं म्हणणं एक वर्षभर वाढवा, टप्प्याटप्प्यानं वाढीत येईल असं म्हणले. सध्या दोन महिनेच त्यांनी वाढवले. हे दोन कामं. तिसरं काम सगळ्यात महत्वाचं, ज्याची नोंद मिळाली आणि ज्याची नोंद मिळाली नाही, ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे. त्याशिवाय त्या सोयऱ्यांचा त्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. आता त्याच्यात काय झालंय, सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना म्हणजे राजपत्र जो अध्यादेश येणार आहे, अध्यादेश आपल्यासाठी महत्वाचा आहे. या चोपन्न लाख नोंदी प्लस त्या चोपन्न लाख बांधवांच्या परिवारात ज्या नोंदी दिल्यात हा एकूण आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर जे सगळे सोयरे आहेत यांना जर द्यायचं असेल, कारण त्यांच्याकडे नोंद नाहीये, ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडे नोंद नाहीये, मग त्या नोंद मिळालेल्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे आणि त्या आधारावरती त्याला प्रमाणपत्र द्यायचं. त्या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं. लगेच त्या शपथपत्रावरती त्याला लगेच दिलं, तुम्ही नंतर त्याची ग्रह चौकशी करा. तो जर खोटा पाहुणा असला देऊ नका. पटतंय की नाही तुम्हाला खऱ्याला खरं खोट्याला खोटं? पण शपथपत्र घेताना ते शंभर रुपयाच्या बॉन्डवरच तुम्ही घेतलं, आमचे पैसे किती चालले त्याच्यात कमाईच का? ते जर ते पण मोफत करा, आपण त्यांना सांगितलेलं आहे, बरोबर का? कुठे गेले ते? बरोबर ना? हा, मोफत करा म्हणून सांगितलं, त्यांनी हा म्हणले. कारण शंभर शंभर रुपये पाच कोटीला गुणिले तर मेले ना मराठी पैसे बरोबर. आता मेन खुटी ते झालं का? आता ध्यानात आलं सगळं? आता खरी खुटी राहिली उलशी. आता खोट्या खाट्याशिवाय हे धुतत नाही त्याला मी तर काय करू? ते सगळ्या शेवटी सांगू का का आहे का नाही? खोट्या खाट्या शेवटी सांगितलेलं बऱ्या. सगळ्या सोयऱ्याची उलशी खुटी आहे ती शेवटी सांगतो उलशी. आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागं घ्यायचे. त्यांनी ही मागणी आहे, त्यांनी त्यात असं दिलंय, गृह विभागाकडून याबाबत विहित प्रक्रिया अवलंबून गुन्हे मागे घेण्याचे निर्देश दिले आहेत. पण पत्र पाहिजे त्याचं की सगळ्यांना त्यांनी आदेश दिलेलं पत्र मात्र नाही.
बैठकीत अभिप्राय म्हणून त्यांनी ते केलंय, पण पत्र मात्र नाही, ते पत्र लागणार आहे. त्या पत्राची तयारी करावी. इथूनच ऐकत असले तर भांगे साहेबांनी ते पत्र लागणार आहे दादा आम्हाला. वंशावळी ज्या जुळवायच्यात आधी चोपन्न लाखातल्या, त्याच्यात काहीची आडनावं नाही आहेत त्याबाबतच्या, त्याला तालुकास्तरीय त्यांनी समिती गठीत केली. ती समिती त्याच्यामध्ये चार पाच प्रकारचे आहेत. तहसीलदार असतील, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, मोडी लिपीचे अभ्यासक असतील, त्यांनी त्या वंशावळी जुळवायच्या आणि पटापट काम करायचं, अशी एक त्यांनी समिती गठीत केली. ए काढ रे, काय वाजलं रे? शांत आहे का उगा, आता लयच नशिबाचा प्रश्न आहे आपल्या. हा, मोकळं तर माघारी जायचंच नाही गाड्या.